तर काल दुपारपासून संध्याकाळी उशिरापर्यंत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ठाण्यामध्ये असल्याचं कळतंय. मुख्यमंत्री ठाण्यातल्या दौऱ्यामध्ये not reachable असल्याची ही महत्त्वाची माहिती समोर येते. तर ठाण्यातल्या दौऱ्यात मुख्यमंत्री अज्ञात स्थळी होते अशीही चर्चा आहे. मुख्यमंत्र्यांकडून ठाकरे गट आणि काँग्रेसच्या बड्या नेत्याला गळाला लावण्याचे हे जोरदार प्रयत्न सुरू असल्याची माहिती Saam टीव्हीला सूत्रांनी दिली आहे. तर ठाण्यातल्या गुप्त दौऱ्यामध्ये मुख्यमंत्र्यांकडून हे जोरदार प्रयत्न केले जात आहेत. आपण पाहतोय सध्या काँग्रेसकडून महायुतीमध्ये सामील झालेले नेते जे आहेत सिद्दीकी आणि त्यानंतर आता आणखी काँग्रेसचा एक नेता शिंदे गटात जाणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर घडामोडींना वेग आलेला आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी विकास काटे यांच्याकडून. विकास, काय सांगाल, काल दुपारपासून संध्याकाळपर्यंत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ठाण्यात होते आणि ते अज्ञात स्थळी असल्याचं कळतंय.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काल ठाण्यात होते. सहा तास म्हणजे दुपार तीन ते रात्री नऊ वाजेपर्यंत त्यांचा फोन हा not reachable जरी असला तरी देखील येणाऱ्या लोकसभेच्या साठी ते व्यूहरचना करत होते, कारण की शिवसेनेच्या जास्तीत जास्त जागा वाढाव्यात यासाठी त्यांनी काँग्रेसचा एक मोठा नेता आहे याला गळाला लावलेला आहे. तर दुसरीकडे उबाठा गटाचे देखील एक ज्येष्ठ नेते आहेत, ते सध्या विधान परिषदेचे सदस्य आहेत, ते देखील एकनाथ शिंदे यांच्या गटामध्ये किंवा मग एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये म्हणजे शिवसेनेत दाखल होण्याची शक्यता आहे. या दोन्ही जणांना आपल्याकडे वळवण्यासाठी एकनाथ शिंदे यांच्याकडनं जोरदार प्रयत्न सुरू होते, परंतु याबाबतीत देखील कमालीची गुप्तता ठेवण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा फोन not reachable असल्यामुळं हाही जो काही सगळं गुंतागुंत अधिक वाढलेलं दिसून येत आहे. परंतु या दोन्ही नेत्यांना एकनाथ शिंदे त्यांच्या माध्यमातून त्यांच्याकडे वळवण्याचा प्रयत्न करत होते, ही माहिती समोर आलेली आहे.
अगदी नक्कीच, धन्यवाद विकास दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर आता हे नेते शिंदे गटाच्या गळाला खरोखरच लागतात का, त्यामध्ये सामील होतात का, ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे.